ही जी ग्रामदेवता आमची शारदा देवी आहे, ही ग्रामदेवताच आहे, पण त्याचबरोबर ही संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून किंबहुना परदेशातूनही कित्येक वेळेला भाविक देवीकडे संततीविषयक नवस करण्यासाठी येतात.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कोकणात नवरात्रोत्सव अतिशय धूमधडाक्यात साजरा होतोय. वेगवेगळ्या ग्रामदेवतेची मंदिरं वगैरे ह्या वर्षी काही आपल्याला कुठे जाऊन पाहता आली नाही, पण आज मी एका चिपळूण तालुक्यामधील नावाजलेल्या मंदिरामध्ये आलो आहे. श्री शारदा देवी Turambav या ठिकाणी आपण आज भेट दिली आहे. तर या ठिकाणी खास नवस केले जातात आणि ते नवस फेडले देखील जातात. तर हा सगळा अनुभव घेण्यासाठी आज आपण Turambav या ठिकाणी आलो आहोत. तर आतमध्ये जाऊया, पहिलं दर्शन घेऊया आणि त्यानंतर इथे होणारी पारंपरिक जाकडी, त्याच्यानंतर थोडेफार नवस वगैरे असतात, त्यामागचे आपण थोडंसं समजून घेऊया ते नवस का करतात किंवा नवस फेडण्यासाठी एवढे लोक का येतात. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, आज आपण शारदा देवी Turumbavला खास आपले मित्र आहेत त्यांच्यासोबत आलो आहोत. आपले संगमेश्वरचे मित्र आहेत. तुमचं नाव सांगा.
नमस्कार मंडळी, माझं नाव अभिषेक खातू आणि आपलं यूट्यूबला संगमेश्वरी टॉक या नावाने यूट्यूब चॅनल आहे.
संगमेश्वरी टॉक.
Yes.
अरे वा, जाऊन चेक करूया मित्रांनो. आपले मित्र आहेत. अजून एक भाऊ आहेत,
तेजस मोरे, फोटोग्राफी करतो मी.
अरे वा, छान.
ओमकार लाड,
संगमेश्वर.
संगमेश्वर.
हे सगळे आमच्या इथेच राहतात आणि सगळे आम्ही एकत्र राहतो.
अरे वा, अच्छा, आपले आपले अस्सल संगमेश्वरी माणसं आज आपल्या सोबत आहेत. चला दर्शन घेऊया.
चला नक्की.
मंडळी, बरोबर रात्रीचे वाजले आहेत 9 आणि मंदिरामध्ये आरती चालू आहे. बघूया आपल्याला आरती अटेंड करायला मिळते का ते.
चला मंडळी, दर्शन छानपैकी झालं आणि आता आपण आहे ना मंदिराच्या ह्या बघा वरच्या भागात आलो आहोत. इथून असं पूर्ण खाली आपल्याला सगळे बसलेले भक्तभाविक दिसत आहेत. इव्हन वरून आता जाखडी वगैरे सुरू होईल ना, ते देखील आपल्याला पाहता येईल. आमचे मित्र आहेत. नमस्कार, तुमचं नाव कसं?
विजय दत्ताराम सुवरे.
तर सुरे साहेब आहेत, त्यांचा हा डीजेचा सेट आहे आणि अजून विनीत सुरे म्हणून असतात. हा बघा, हा आपला भाऊ आहे, आपल्या तुरळ हरेकरवाडीमध्ये राहायचा. सो आत्ता मुंबईला असतो. डीजे तुमचाच आहे ना? अच्छा, चला थोड्याच वेळात जाखडी सुरू होईल.
मी प्रमोद अमृतराव पंडित, श्री शारदादेवी मंदिर चॅरिटी ट्रस्टचा सल्लागार आणि सभासद. आपण या ठिकाणी आज ज्या शारदादेवी मंदिराच्या मंदिरात आला आहात, हे मंदिर आमच्या माहितीप्रमाणे 150 वर्षाहून जास्त जुनं असं ग्रामदेवतेचं मंदिर आहे. शारदा ही आम्ही विद्येची देवता मानतो, पण त्याचबरोबर श्री शारदा देवी ही आमची ग्रामदेवता आहे. आणि जर इतिहास पाहिला तर संपूर्ण देशामध्ये शारदा देवीची जी ठराविक मंदिर आहेत त्यापैकी आम्हाला ज्ञात असलेले मंदिर म्हणजे काश्मीरमध्ये आहे आणि त्यानंतर आमचं हे शारदा देवीचं तुरंबव येथील मंदिर. हे मंदिर तुरंबव या गावी चिपळूण तालुक्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यात आहे. आणि ही जी ग्रामदेवता आमची शारदा देवी आहे, ही ग्रामदेवताच आहे, पण त्याचबरोबर ही संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून किंबहुना परदेशातूनही कित्येक वेळेला भाविक देवीकडे संततीविषयक नवस करण्यासाठी येतात. मुळात असं आहे की हा जो कार्यक्रम आहे हा नवरात्राचं एक पर्व साधून आम्ही करतो. आमच्या पूर्वजांपासून, पूर्वी जी जुनी मंदिरं होती तेव्हापासून या ठिकाणी अश्विन शुद्ध प्रतिपदेला हा शारदेचा शारदोत्सव सुरू होतो, ज्याला आम्ही नवरात्रोत्सवही म्हणतो. आणि हा उत्सव पहिल्या माळीपासून, ज्याला म्हणतो आपण प्रतिपदा ते विजयादशमी, जवळजवळ पूर्ण 10 दिवस 24 तास या मंदिरामध्ये देवीचं दर्शन, वेगवेगळे कार्यक्रम होतात. यामध्ये प्रामुख्यानं पहिली माळ ते विजयादशमी या कालावधीमध्ये सकाळी 8 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत सतत देवीचं दर्शन भाविकांना मिळतं. हजारो भाविक दिवसा, विशेषतः या परिसरातील महिला भगिनी आणि सर्व भाविक हे दिवसभर देवीची ओटी भरण्यासाठी आणि देवीच्या दर्शनासाठी येतात. खूप मोठ्या संख्येनं महिला येतात. आणि रात्री 9 वाजता महाआरती झाल्यानंतर 2 वेळा, म्हणजे साधारणतः 10 वाजता आणि 11 वाजता आमच्याकडे एक पारंपरिक जाखडी नृत्य होतं. हे जाखडी नृत्य म्हणजे एक अवर्णनीय असा एक देखावा असतो.
धोतर, कमरेला शेला, डोक्यावर पेशवेशाही पगडी आणि पायामध्ये घुंगरू. या पेहरावामध्ये आमचे ग्रामस्थ ढोल वाजंत्रीच्या तालावर ठेका धरून नाचतात. हे एक आकर्षणाचं असा हा सोहळा असतो आणि विशेषतः रात्री भाविक या मोठ्या संख्येने या परिसरातला जो स्थानिक वर्ग आहे हा मोठ्या संख्येनं हे जाखडी नृत्य पाहायला येतात. अर्थात हे जाखडी नृत्य झाल्यानंतर रात्र 11 वाजता आमच्या देवीची जी प्रमुख ख्याती आहे ती भक्तांना संतती देण्यासाठी वरदान देणारी. या जगामध्ये विज्ञान खूप पुढे गेलंय, पण त्या विज्ञानासोबत या विज्ञानासोबत श्रद्धा ही फार महत्वाची आहे आणि हजारो भाविक या ठिकाणी देवीला नवस करायला श्रद्धेने येऊन गेलेले आहेत. आजही ज्यावेळेलाही भाविक इथे संततीविषयक नवस करणे आणि पेडणे हे दोन प्रकार चालतात. म्हणजे काही उभयता पती पत्नी हे देवीकडं संतती मागण्यासाठी, मग ते काही हो पण संतती दे आम्हाला अशी प्रार्थना करायला येतात. त्याच वेळेला ज्यांना संतती देवीच्या कृपेने झालेली आहे ते भाविक आपल्या बाळाला घेऊन देवीच्या दर्शनाला नवस फेडायला येतात. आणि हा कार्यक्रम रात्र 11 ते सकाळी शेवटचा नंबर संपेपर्यंत हा कार्यक्रम सुरू असतो. देवीची अपार श्रद्धा आहे. दिवसेंदिवस भाविक मोठ्या संख्येनं देवीला नवस करायला येतात आणि या सर्व कार्यक्रमामध्ये यात्रेचं पूर्ण नियोजन आमचा हा रजिस्टर्ड चॅरिटी ट्रस्ट आहे आणि आमच्या ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ आणि आम्ही आमचे मुंबईत राहणारे मुंबईकर ग्रामस्थ या ठिकाणी येऊन पूर्ण 10 दिवस आपली सेवा देवीच्या चरणी रुजू करतात. सध्या आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष आहेत श्री दशरथ तुकाराम पंडित आणि त्यांची सर्व टीम, आमचे 11 जे ट्रस्टी आहेत, हे हा कार्यक्रम 10 दिवसाचा आहे पण याची पूर्वतयारी करायला कमीत कमी 2 महिने लागतात, कारण येणारे हजारो भाविक त्यांना यात्रेच्या दरम्यान लागणारे सोयी सुविधा पुरवणं आणि परिसरामध्ये स्वच्छता सर्व तऱ्हेनं राखणं हा त्यातला प्रमुख उद्देश असतो. किंबहुना इतकी वर्ष हजारो लाखोच्या संख्येने येणाऱ्या या यात्रेमध्ये कुठलाही अनुचित प्रकार कधी घडत नाही.
आजही मंदिरामध्ये रांग लावणं असो, मुळात आमची एक श्रद्धा आहे की आमचे भाविक शिस्तबद्ध आहे. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की चेंगराचेंगरी होते, भाविक रांगेनं जाताना गोंधळ होतो, पण आमच्याकडे असं कधीही होत नाही. ही देवीच्या प्रती असलेली भाविकांची श्रद्धा असं आम्ही समजतो. रांगेनं सर्वांना दर्शन मिळतं, भाविक आनंदाने इथून निघून जातात. आणि या सर्वांमध्ये आम्हाला सर्व सरकारी यंत्रणा, विशेषतः सावर्डे पोलीस स्टेशन आमचं जे इथलं आहे, तिथल्या पोलीस वर्गाचं म्हणजे पोलीस ठाण्याच्या अधिकारी आणि कर्मचारी या यात्रेचं जे वाहतुकीचं नियोजन आहे विशेषतः ते महत्त्वाचं आहे. ते करण्यासाठी त्यांचं पूर्ण सहकार्य मिळतं. यावर्षी DYSP, त्याचप्रमाणे इथले पाटील साहेब जे इथले इन्चार्ज आहेत ते जातीनं येतात, त्यांचे सहकार्य इथे देखरेख करतात आणि उत्कृष्ट अशी सेवा त्यांच्याकडून मिळते. अत्यंत उत्साहात आनंदात हा कार्यक्रम पार पडतो. वैशिष्ट्य म्हणजे या जागडी नृत्यात आपण पाहिलं असेल या गावचे सुपुत्र आणि गुहागर चे आमदार माननीय भास्कर शेठ जाधव हे आमच्या गावातले ग्रामस्थ. ते दरवर्षी या जाखडी नृत्याला कुठेही असले तरी जाखडी नृत्याला त्यांची हजेरी कायम असते. ते आपल्याला जाखडी नृत्यातून दिसून येईल. अशा या सर्वांच्या श्रद्धेचं स्थान असं हे शारदा देवीचं मंदिर आहे. या ठिकाणी केवळ शारदा देवीच नाही, ग्रामदेवता म्हणून शारदा, वरदान, मानाई आणि चंडिका देवी आणि त्याचबरोबर आम्ही गौरी देवीची स्थापना करतो आणि असा हा नवरात्रोत्सव अत्यंत आनंदात साजरा होतो. आपण पाहिलं असेल इथली विद्युत रोषणाई हे देखील लोकांच्या एक आकर्षणाचं साधन आहे. जे भाविक येतात त्या परिसरातली छोटी बच्चे कंपनी, लहान मुलं या रोषणाईच्या आकर्षणानेही येतात. विशेषतः तुम्हाला आवर्जून एक सांगेन, पूर्ण वर्षभर हा केवळ दसऱ्यामध्ये हा उत्सव होतो, पण पूर्ण वर्षभर परिसरातल्या कित्येक शाळा त्यांच्या विद्यार्थ्यांच्या सहली घेऊन इथे येतात आणि त्या सहलीला विद्यार्थी इथे येऊन बागडतात, देवीचं दर्शन घेतात आणि या विद्येच्या देवतेचा आशीर्वाद घेऊन जातात. असं हे आमचं शारदा देवीचं मंदिर या Turambav गावामध्ये प्रख्यात आहे. विशेषतः या Turambav मंदिरात येण्यासाठीच जवळचं रेल्वे स्टेशन आहे सावर्डे आणि एक्सप्रेस गाड्या चिपळूणला थांबतात. चिपळूणवरून यायला चिपळूण डेपोतून ST बसेसची सोयी सुविधा या यात्रेमध्ये स्पेशली असतात आणि सावर्ड्यावरून तर जवळ आहे, 9 किलोमीटरवर आहे. पण एकंदरीत यायला चांगल्या तऱ्हेचा रस्त्याचा मार्ग देखील आहे. त्या दृष्टीनं भाविकांना त्याचा लाभ घेता येतो. आपण इथे आलात आणि ही आमच्या देवीची माहिती जाणून घेतली आणि त्याबद्दल मी आमच्या शारदा देवी मंदिर चॅरिटी ट्रस्टच्या वतीनं आपले मनपूर्वक आभार मानतो.
मंडळी, शारदा देवी तुरंबवला आलो होतो आणि इथे आपले मित्र भेटले आहेत. थेट लांजावरून आलेत. नाव काय?
अक्षय चव्हाण.
यांचं देखील युट्यूब चॅनल आहे. काय नाव आहे? अक्षय चव्हाण ब्लॉग. जाऊन चेक करू शकता. भेटून छान वाटलं अक्षय.